दरम्यान अमेरिकेच्या 25% tarrifचा भारतावर नेमका कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो यावर स्टॉक मार्केट एक्सपर्ट केदार ओक यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी. आपण पाहूया.
अमेरिकेचे अध्यक्ष donaldtrump यांनी आत्ताच एक घोषणा केली की भारतावरती जवळपास 25% जो tarrif लावण्यात येणार आहे, त्याच्यामुळे भारतीय बाजारपेठेवरती काय परिणाम पडणार आहे हे जाणून घेऊया आपण. इकॉनॉमिस्ट आपल्यासोबत केदार ओक सर आहेत. सर, काय सांगाल की हा जो tarrif लावलेला आहे त्याचे भारतावरती काय परिणाम होतील?
मला इमिजिएट होतील असं वाटत नाही आहे. बेसिकली तुम्ही ट्रम्पचं स्टेटमेंट पण बघितलं ना, त्यांची सुरुवात बघा कशी आहे. भारत हा आमचा एक चांगला मित्र आहे आणि गेली कित्येक वर्ष भारताबरोबर आम्ही व्यापार करत आहोत, पण दुर्दैवाने आमचा त्यांच्याबरोबर असलेला व्यापार हा फार छोटा आहे. सो हा जर एवढा छोटा असेल तर मग आपण 25% एवढी इमिजिएट काळजी का करायची, पहिली गोष्ट. दुसरा पार्ट असा आहे की नाही म्हटलं तरी एप्रिल आता ऑगस्टमध्ये US delegation आपल्याकडे येत आहे. सो त्यांनी जी 1 ऑगस्टची जी डेडलाईन दिली होती त्याला कुठेतरी बेस किंवा परमनंट थांबायला पाहिजे, याकरता त्यांनी हे टेम्पररी 25% लावलेलं आहे असं माझं मत आहे. कळीचा मुद्दा त्यात आहे की त्यांनी पेनल्टी हा जो शब्द वापरलाय ना, हा कदाचित आपल्याला प्रेशराईज करण्याकरता असू शकतो की हे डील आपण लवकर पुढे न्यावं म्हणून. पण मेन असं आहे की जर युरोपचं डील करताना आपल्याला 1-1.5 वर्ष गेलं असेल तर हे डील एका रात्रीच होणार नाही आहे. आपला देश सुद्धा आपल्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने, आपल्या इकडचे जे प्रोडक्ट आहेत त्या दृष्टीने सगळं बघायचं काम करणार आणि तेच आपण करतोय. सो आपण यांनी भ्यायची काही लगेच गरज नाही आहे. पण हा याचा इम्पॅक्ट काय येईल हा तुम्ही म्हणाल तर इकॉनॉमीवरती फार मोठा पडेल इमिजिएट मला नाही वाटत आहे. दुसरा पण शेअर मार्केटवरती बोललात तर उद्या सकाळी त्याचा एक टेम्पररी इम्पॅक्ट दिसू शकतो, कारण ही न्यूज ऑलरेडी बाजाराने डिस्काउंट केलेली आहे, त्यामुळे फार मोठा शेअर मार्केटवर परिणाम होईल असं नाही वाटत.
पण जे आपल्या देशातले जे स्मॉल बिझनेस असतील त्यांना काही याचा परिणाम जास्त पडेल का? कारण इकडनं तिकडे खूप अनेक मसाले असतील, फार्माचे प्रोडक्ट असतील, ते आपण तिकडे पाठवत असतो, त्याचा कुठेतरी तिकडे आणि इकडे दोन्हीकडे इम्पॅक्ट होईल का?
फार्मा सेक्टरवरती होईल असं मला वाटतंय, कारण की फार्माचं आपलं तसं म्हटलं तर कॉन्ट्रीब्युशन बऱ्यापैकी आहे. तुम्ही जे म्हणाल मसाले वगैरे आहेत ते तिकडे थोडेफार त्यांनाच कॉस्टली होतील, त्यामुळे आपल्याला असं काही त्यांनी फार फरक पडेल वाटत नाही.
तर कॅमेरा पर्सन मनोज, मी परमेश पवार, pudhari news, Mumbai.